आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस ते दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घरफोडीमध्ये सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून चोरटे पसार झाले होते. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट एक व दोन यांनी संयुक्तिक कामगिरी करून तांत्रिक माहितीच्या आधारे चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून अडोतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने व इतर मुद्देमाल हस्तगत केला. परंतु याच गुन्ह्यातील एक आरोपी पोलिसांच्या हाती लागला नव्हता. त्या आरोपीचा तपास करत असताना अफ्ताब उर्फ आत्या कुरेश सय्यद हा गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. गुन्हे शाखा युनिट एक व दोन चे पोलीस अधिकारी व अंमलदार तपास घेत असताना मनोज परदेशी, परमेश्वर दराडे यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी नामे अफ्ताब कुरेश व वडाळा गाव परिसरात फिरत आहे. ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना कळवली असता त्यांनी बातमीची खात्री करून पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, अतुल पाटील यांचे पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकाने घोसिया मस्जिदच्या मागे वडाळा नाका गाव येथे जाऊन सापळा रचत गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी मिळवून आणला. तसेच ताब्यात घेतलेल्या आरोपीची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली. मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट दोन चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, मुक्तान खान पठाण, गुलाब सोनार, मनोज परदेशी, अतुल पाटील, परमेश्वर दराडे यांनी केली आहे. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.